हॅलो, नमस्कार. आज आपण ना पोटली बटन, कपड्यापासून पोटली बटन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आपण असे चौकोन पीस घ्यायचे. तुम्ही अडीच इंचाचे किंवा थ्री बाय थ्रीचे पीस घेऊ शकता, अडीच बाय अडीच किंवा टू इंचाचे पण घेऊ शकता, असं काही नाही. तर आता मी इथे तुम्हाला एक दोन पोटली बटन्स तयार करून दाखवणार आहे. हे पहा, आता हा कपडा आहे का नाही, हा मी चौकोनी अंदाजेच तयार केलेले थ्री बाय थ्रीचा हा कपडा आहे, पाहू शकता. आता आपण हे हे जे दुसरे पीस आहेत का नाही वेस्टेज, तर ह्याचेच आपण बारीक बारीक कतरण म्हणजे हे बारीक बारीक तुकडे करायचे, असे असे बारीक बारीक तुकडे करायचे. कॉटनचे खूप छान जमतात. कॉटनमध्ये काय असतं, एकदम सॉफ्ट असतं. पण जर कॉटन उपलब्ध नसेल तर तुम्ही असे कपड्याचे बारीक बारीक तुकडे करू शकता, पीसेस करायचे असे बारीक बारीक तुकडे तुकडे करायचे, कतरण म्हणायचं याला. एकदम नाजूक करायचे असे. आणि हे जे आहे का नाही, हे ह्याच्यात असे भरायचे, असे गुंडाळी करायची, गोल गोल करायचं असं.
असं गोल करायचं. तर हे थोडंसं मग म्हणजे थोडंसं जास्त कपडा घेतलेला आहे आणि हे कतरण पण थोडी जास्त घेतलेली आहे. तर आता तुम्हाला नाजूक पाहिजे असेल तर तुम्ही खूप कमी घ्यायचं आणि ह्या कतरण्याऐवजी आपण कॉटन पण घालू शकतो याच्यात. कॉटनचे खूप छान होतात, सॉफ्ट होतात. पण आता कॉटन नसल्यामुळे कपड्याचा उपयोग करून मी पोटली बटन तयार केलेले आहे. असं दोन चार वेळा गाठ मारायची. झालं, पॅक झाला. आता आता आपण हा धागा कट करायचा आणि हे एक्स्ट्राचं कापड आहे ते पण आपण कट करणार आहोत. आणि हे एक पोटली बटन आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही हे बाहीला वगैरे तुम्ही हे वापरू शकता. कुठे पण पोटली बटनची डिझाईन, नेक डिझाईन वगैरे ह्याची बनवतात. आता आपण दुसरं एक आणखी बनवू. असंच खालीच हे करायचं, गोल गुंडाळी करायची अशी. असं ठेवायचं. ह्याच्यात तुम्ही लूप्स पण घालू शकता. समजा तुमच्याकडे बटन उपलब्ध नसेल तर तुम्ही ह्या पोटली असे पोटली बटन तयार करून लूप्स ह्याच्यात घालायचं. हे जादाचं कापड आपण कट करून घ्यायचं.
थोडं जास्तच राहिलेलं आहे. हे दोन झाले. आपण आणखी एक तयार करून घेऊ. थर्माकोल थर्माकोलचे बॉल्स पण मिळतात, ते पण तुम्ही इथे वापरू शकता किंवा कॉटन. आणि नाहीच काही मिळालं तर मग अशा पद्धतीने तुम्ही पोटली बटन तयार करू शकता. हे पहा, हे आपले मी हे तीन पोटली बटन तुम्हाला तयार करून दाखवले. मी असेच भरपूर केलेले आहे. हे मी बाहीसाठी बनवलेले आहेत, छोटे छोटे नाजूक बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण पोटली बटन तयार करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ट्राय करा.